ला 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 ला. अशी रवीची किरण ही पडली डोंगर रानाला, रवीची किरण ही पडली डोंगर रानाला. अशी रवीची किरण हे पडली डोंगर रानाला, अशी रवीची किरण हे पडली डोंगर रानाला. अशी सजून राधाबाई आज जाते बाजारा, अशी रवीची किरण हे पडली डोंगर रानाला, अशी रवीची किरण हे पडली डोंगर रानाला.
हॅलो हॅलो, कैलासवासी विघ्नेश शशिकांत आंबेडकर, कैलासवासी विघ्नेश शशिकांत आंबेकर यांच्या स्मरणार्थ आनंद आनंद कांबळे आनंद कांबळे यांच्याकडून गाव उमरे यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे सार्थक ढवळ, सिद्धिका ढवळ, वेदांत वीर, ओंकार वीर, ईशावीर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपये आलेला आहे. या सर्वांचे श्री सोमेश्वर नाट्य नमन मंडळ आम्ही आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो.
अगं राधे, आपण बाजार चालू खरं, आपण आपण साऱ्या पुरी पुरी या आडवाटेने कसं ग जायचं? हो ग बाई, आज बाजाराची पहिलीच वेळ आहे.
हा, हिची पहिली वेळ, माझी काय पाचवी वेळ आहे काय?
ए बाई, तू माझ्या मागायला लागू नको हा, आपलं काही पटत नाही ना, मग गप्प बस.
मला पण काय हौस नाही. बघाव त्या मिलीची किरकिर, एक दिली ना तर खाली आडवी होशील.
थांब, दाखवते तुला. अगं अगं थांबा, काय करताय? आपण बाजार निघालोय ना.
अगं राधे, कशाला थांबलं? जर चालेल मला जरा मज्जा वाटत होती. थांब, तुला मजा हवी, थांब.
तुला मजा हवी काय? थांब. थांबा, मी माझ्या सासूला तुमचं नावच सांगेन. कंबर मोडली माझी अवशेष मेल्या. ए आता बस झाला.
बाजार जायला उशीर होतोय, चल उठ. अगं राधे, आपण बाजारी चाललो खरं, पण आपल्यासोबत कुणीतरी हवंच ना.
अगं मग त्या मावशीला हाक मारून घे.
मावशी? हा मावशी, अगे मावशी, मावशी, अगे मावशी, दिली ना तिकडे जागेवर जाय.
मावशी, मावशी.
अगं आले ग आले. हाक तुमची आली जीव होई वर खाली, हाक तुमची आली जीव होई वर खाली, नवरा हा रात्री झोपू देईना मला, सकाळी हा माझा बाई लागला डोळा, सकाळी हा माझा बाई लागला डोळा.
तुमची आली जीव होई वर खाली, तुमची आली जीव होई वर खाली,
हाक तुमची आली जीव होई वर खाली, नवरा रात्री झोपू देईना मला, सकाळी
माझा बाई लागला डोळा, सकाळी बाई माझा लागला डोळा.
होते मी आधी तरणी दाटी,
होते मी आधी तरणी दाटी,
होते मी आधी
तरणी दाटी, होते मी आधी तरणी दाटी,
जो तो लागे माझ्याच पाठी,
जो तो लागे माझ्याच पाठी.
आता गवाटे माझी झाली यासाठी, आता गवाटे माझी झाली यासाठी,
आता गवाटे माझी झाली यासाठी, आता गवाटे माझी झाली यासाठी.
दहा पोर झाली तरी नवरा थांबत नाही, दहा पोर झाली तरी नवरा थांबत नाही, नशिबान केला बाई माझा वाटोळा, सकाळी
माझा बाई लागला डोळा, सकाळी माझा बाई लागला डोळा.
काका तुमची आली शिव होई वारकरी, काका तुमची आली शिव होई वारकरी. वराला झोपू देईना मला, सकाळी माझा बाई लागला डोळा, सकाळी माझा बाई लागला डोळा.
अगं बाय ग बाय ग,
हॅलो, प्रशांत भोसले, प्रशांत भोसले भोसलेवाडी यांच्याकडून खास मावशीसाठी शंभर रुपये आलेले आहेत. श्री सोमेश्वर नाट्य नमन आम्ही त्यांच्या आभारी आहोत. त्याचप्रमाणे कैलासवासी विघ्नेश शशिकांत आंबेकर यांच्या स्मरणार्थ गवळणीसाठी दोनशे रुपये आलेले आहेत. श्री सोमेश्वर नाट्य नमन मंडळ आम्ही त्यांच्या आभारी आहोत. त्याचप्रमाणे पूजा जंगम यांच्याकडून मोर मोर नाचवलं त्यासाठी पन्नास रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे कैलासवासी आनंदी भिकाजी गोरे यांच्या स्मरणार्थ नथुराम भिकाजी गोरे मुसरीमाळ यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. श्री सोमेश्वर नाट्य नमन मंडळ आम्ही त्यांच्या आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
बाय ग बाय ग, दमले का दमले? ह्या पोरींची हाक आली का नाही? पण मला कुठे राधा दिसत नाही. बघते हाक, राधा हाक मारून बघते. राधा, अगं ए राधा, कुठे आहेस तू?
सांग मावशी. कुठे आहे?
हो का, तू इथं आहेस? तुम्हाला कशाला बोलवलंस तू काही गडबडीनं?
अगं बाजारी जाण्यासाठी.
बाजारात जाण्यासाठी हा शृंगार ताट केलात, थाटमाट केलात, मथुरे निघालात, पण या म्हातारीच्या आता आठवण झाली का तुम्हाला?
नाही ग मावशी.
मग
या म्हातारीची उत्तम असं आठवण काढायला हवी काय?
अगे मेले सो ग, माझ्या म्हातारीची आठवण नको काढायला. नुसतं झुणका ताट काढायचा, थाटमाट करायचा आणि मग निघायचं मथुरे बाजारी. हा, तर तुम्हाला रस्ता नाही माहीत नाही, काही नाही. एक लक्षात ठेव, ऐकलंस? जर माझ्या नादाला लागू नको. हा,
लहान असले तरी मी काही कमी नाही.
बघायचं तुला, जरी लहान नसलीस पण ही दानकी म्हातारी बघ, म्हातारी, लक्षात ठेव. हा, जर अशी वटवट केलीस तर भात फेकून दे, लक्षात ठेव.
हात तरी लावू नका.
बघायचंय तुला, बघायचंय का तुला? हा? हा? पेरा इथे बघू. हा? माझ्या नादाला लागू नको राधे. जर माझ्या नादाला लागली ना तुला घेऊन जाणार नाही, लक्षात ठेव. या माझ्या पाठोपाठ, या या माझ्या पाठोपाठ.
मावशी आवाज.
शाबाश. हॅलो, राहुल भोवड, राहुल भोवड यांच्याकडून गवळणीसाठी दोनशे एक रुपये आलेला आहे. त्याचप्रमाणे कैलासवासी महेश येलिये यांच्या स्मरणार्थ नवनाथ येलिये यांच्याकडूनही गवळणीसाठी शंभर रुपये आलेले आहेत. त्याचप्रमाणे अक्षय रामाणे अक्षय रामाणे कोल्हापूर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे एक रुपये आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रतीक कांबळे प्रतीक कांबळे यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे. प्रतीक कांबळे.
आता कुठे जागे दिसले दिसतात मला. मला वाटतं झोपला की काय, नाही ना? पहिलंच नाव आलाय, ऐकताय ना? सुंदर अशा सोप्यावर धुंद होते उशी. अहो सुंदर अशा सोप्यावर धुंद होते उशीत. अहो प्रतिकराव, एवढे आठवण येते, येऊन झोपा या मावशीच्या खुशीत.
हॅलो, त्याचप्रमाणे सुनील शिंदे यांच्याकडून दोनशे रुपये आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचं आहे. सुनील शिंदे.
डाली डाल तुरीची डाळ, अहो डाली डाल तुरीची डाळ, अहो सुनीलराव तुमच्या मांडीवर खेळून सहा महिन्यातच बाल.
त्याचप्रमाणे राकेश आंबेकर, राकेश आंबेकर यांच्याकडूनही पाचशे रुपये आले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने कडक नाव घ्यायचं आहे. त्यांचं म्हणणं की गोकुळवासीचं नाव घ्यायचं आहे.
एक वाटी रवा, एक वाटी खवा, अहो एक वाटी रवा आणि एक वाटी खवा. अहो राकेशराव एवढे आठवण येते, येऊन मला भेटाय एस टी स्टँडवर रत्नागिरीच्या आला.
त्याचप्रमाणे समीर सावंत, समीर सावंत यांच्याकडून एकशे एक रुपये आलेला आहे. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने एकदम कडक नाव घ्यायचं आहे. समीर.
आमच्या लग्नात होता डावा साऊंडवाला, अहो आमच्या लग्नात होता डावा साऊंडवाला, अहो समीरराव गटरात पडले तरी झुकेगा नाही साल.
अनंत उर्फ अण्णा वाडकर, अनंत उर्फ अण्णा वाडकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपये आलेला आहे. त्याचप्रमाणे प्रशांत खामकर, प्रशांत खामकर यांच्याकडून व निलेश सुर्वे यांच्याकडून खास राधाकृष्णासाठी आणि गवळणीसाठी एकशे एक रुपये आलेला आहे. आम्ही सर्व मंडळ त्यांचे आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
हॅलो, राकेश आंबेकर, राकेश आंबेकर यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी पाचशे रुपये आले आहेत. त्याचप्रमाणे पराग हेळेकर यांच्याकडूनही दोनशे रुपये आलेले आहेत. तसेच कैलासवासी रवींद्र उर्फ भाऊ धुलप, कैलासवासी रवींद्र उर्फ भाऊ धुलप यांच्या स्मरणार्थ वैभव धुलप राहणार मिर्या यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी शंभर रुपये आलेले आहेत. श्री सोमेश्वर नाट्य मंडळ आम्ही त्यांच्या आभारी आहोत. धन्यवाद. हॅलो, राकेश आंबेकर, राकेश आंबेकर यांच्याकडून पाचशे रुपये आलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की मावशीने नाव घ्यायचंय. त्यांचं असं म्हणणं आहे गोकुळवासी नाव घ्यायचंय. राकेश.
जमिनीची केलीच मशागत, अहो जमिनीची केलीच मशागत, त्यात लावले रोपटे, रोपट्याला लागली मिरची. जमिनीची केलेली मशागत, त्यात लावले रोपटे, रोपट्याला लागली मिरची. अहो राकेशराव, तुम्ही माझी परशा आणि मी तुमची आरची.
हॅलो, आराध्या शिंदे आणि गौरांग शिंदे, आराध्या शिंदे आणि गौरांग शिंदे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी दोनशे एक रुपये आलेला आहे. त्याचप्रमाणे राहुल भोवड, राहुल भोवड यांच्याकडूनही खास मृदंग वादकासाठी शंभर रुपये आलेले आहेत. श्री सोमेश्वर नाट्य नमन मंडळ आम्ही त्यांच्या आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद. हॅलो, हॅलो, कैलासवासी तुकाराम सखाराम माटे, कैलासवासी तुकाराम सखाराम माटे यांच्या स्मरणार्थ शांताराम तुकाराम माटे यांच्याकडून संपूर्ण कार्यक्रमासाठी एकशे एक रुपये आलेला आहे. श्री सोमेश्वर नाट्य नमन मंडळ आम्ही त्यांच्या आभारी आहोत. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.
दह्या दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दह्या दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दह्या
दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग.
दह्या दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दह्या दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग.
दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग.
आज शृंगार करूया ग, चला भर भर जाऊया ग.
साज शृंगार करूया ग, चला बरोबर जाऊया ग.
साज शृंगार करूया ग, चला भर भर जाऊया ग.
साज शृंगार करूया ग, चला बरोबर जाऊया ग.
दह्या दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दह्या दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग.
दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग.
साज शृंगार करूया ग, चला भर भर जाऊया ग. साज शृंगार करूया ग, चला भर भर जाऊया ग.
दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग. दया दुधाचे माठ भरोनी चला बाजारी जाऊया ग.
शाबास.